पाण्याला छान उकळी आली की नाही की त्यात एक उकळलेला बटाटा कुस्करून टाकायचा आणि त्याचबरोबर यात टाकूया आपण एक वाटी रवा. आता तुम्ही याआधी कधी अशी रेसिपी बनवली आहे का? जर नसेल बनवली ना, तर मुलांसाठी एकदा नक्कीच ट्राय करून बघा. मुलांना बाहेरचे पदार्थ दिल्यापेक्षा ना घरीच आपण वेगवेगळे छान पदार्थ मुलांना बनवून देऊ शकतो. तर त्यासाठी मी इथे एक वाटी रवा घेतलेला आहे. तर हा बारीक रवा आहे. जर तुमच्याकडे जाड रवा असेल ना तर एकदा मिक्सरमधून तो फिरवून घ्यायचा. त्यानंतर मग एक उकळलेला बटाटा घेतलेला आहे. बटाटा आपल्याला एक तासभर आधी छान उकळून घ्यायचा आणि थंड करून घ्यायचा. त्यानंतर कढईत आपण एक वाटी पाणी टाकूया. पाण्याला चांगली उकळी आली की त्यात बटाटा कुस्करून टाकायचा आणि त्याचबरोबर आपण एक वाटी रवासुद्धा टाकूया. आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि जोपर्यंत हे मिश्रण छान घट्ट होत नाही तोपर्यंत व्यवस्थित मिक्स करून घेऊया. बघू शकता मिश्रण छान घट्ट झालेलं आहे. तर आता आपण हे दहा मिनिटांना झाकून साईडला ठेवूया. दहा मिनिटानंतर हे मिश्रण आपण एखाद्या ताटात काढायचं आणि हलकंसं स्प्रेड करून घेऊया. म्हणजे हे ना व्यवस्थित पटकन थंड होतं. त्यानंतर यात आवडीनुसार चिली फ्लेक्स टाकायचं. तुम्ही इथे हिरवी मिरचीसुद्धा कट करून टाकू शकता. चवीपुरता मीठ टाकूया आणि भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. एक चम्मच मी तेलसुद्धा टाकलेला आहे. त्यानंतर आपण स्मॅशरच्या हेल्पनी इथे आपण हे व्यवस्थित स्मॅश करून घेऊया. बघू शकता म्हणजे हे मिश्रण ना एकदम व्यवस्थित एकजीव होतं. जर स्मॅशर नसेल ना तर मग हाताने व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण हाताने हे अशा पद्धतीने छान मळून घेऊ आणि असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. अगदी सॉफ्ट असा हा गोळा आहे, बघू शकता तुम्ही. अशा पद्धतीने आपल्याला हा गोळा तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर मी इथला एक छोटासा गोळा घेतलेला आहे आणि ताटावरच अशा पद्धतीने आपण हे रोल्स तयार करून घेऊ. आता इथे मी ना नगेट्सचा आकार देते आहे. आता तुम्हाला कुठल्याही आकारात बनवायचे असतील तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार बनवू शकता. यापासून छान आपण रिंग्स बनवू शकतो किंवा मग टिक्की बनवू शकतो. जो आकार तुम्हाला आवडतो ना त्या आकारात आपण इथे बनवायचं. तर अशा पद्धतीने मी इथे नगेट्स तयार करून घेतले. व्हिडिओमध्ये दाखवते ना त्या पद्धतीने आपल्याला हे नगेट्स छान तयार करून घ्यायचे आहे. बघू शकता इथे सगळे नगेट्स मी तयार करून घेतले. आता हे आपल्याला एक्स्ट्रा क्रिस्पी जर बनवायचे असेल ना तर एक चम्मच इथे ना आपल्याला कॉर्नफ्लॉवर टाकायचा. आता कॉर्नफ्लॉवर नसेल तर तुम्ही वै मैदा वापरू शकता किंवा मग तांदळाचं पीठ. आणि अशा पद्धतीने हे आपल्याला व्यवस्थित कोट करून घ्यायचं आहे. त्यानंतर मग तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचं आणि तेलात आपल्याला हे नगेट्स छान क्रिस्पी होईपर्यंत छान फ्राय करून घ्यायचे आहे. बघा, मुलांना आपण बाहेरचे पदार्थ खायला देतो त्यापेक्षाच मुलांना आपण घरीच अशा पद्धतीने वेगवेगळे पदार्थ अगदी सोप्या पद्धतीने मुलांना खायला देऊ शकतो. अजिबात जास्त वेळ लागत नाही. मुलांना कधीही खायचं असेल ना तर आपण मुलांसाठी असे पदार्थ बनवू शकतो. छान क्रिस्पी होईपर्यंत मी तळून घेतले. लगेच एखाद्या ताटात आपण काढून घेऊया. इथे वाटीमध्ये ना मी टोमॅटो केचप घेतलेला आहे आणि त्याचबरोबर मेयोनीज व्यवस्थित मिक्स करून हा सॉस मी तयार करून घेतला. एकदा तुम्ही ना अशा पद्धतीने सॉस करून बघा, खूप छान लागतो टेस्टला. त्यानंतर मग हे बघू शकता नगेट्स किती क्रिस्पी बनून तयार झालेले आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच छान छान रेसिपीसाठी.